नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. महाराष्ट्र राज्य शासनाच्या जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाच्या वतीनं जे महत्त्वाचं पत्र काल मी दाखवलेलं होतं त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांनी विनंती केली होती की सर ते पत्र व्यवस्थित दिसलं नाही, पुन्हा एकदा आपण ते डिस्प्ले कराल का? तर त्या संदर्भाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे एका आस्थापनेच्या प्रमुखांना त्यांनी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये जावक क्रमांक दिलेला आहे आणि या ठिकाणी दिनांक दिलेली आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी जे आहे ते ऑफिसचं नाव आणि mobile number, email ID वगैरे आहे. आता या संदर्भामध्ये या ठिकाणी ज्या प्रशिक्षणार्थ्याचं शिफारसपत्र पाठवलेलं होतं त्याच्या संदर्भामध्ये काही माहिती दिलेली आहे. आणि बघा याच्यामध्ये हे सुरुवातीला असं सांगितलेलं आहे की <clears throat> शासन निर्णयान्वये राज्यातील युवकांना त्यांच्या प्रशिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी 24-25 या वर्षापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली होती. या योजनेकरता शासनाचा मार्फत या वेबसाईटवरती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फॉर्म भरून घेतले होते किंवा ते संकेतस्थळ विकसित करण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये विद्यावेतनसुद्धा देण्यात आलं. आता यामध्ये मुद्दा क्रमांक 4.5 प्रमाणे आस्थापना आणि उद्योग यांना योग्य वाटल्यास आणि उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील असे मुद्दे नमूद होते. आता बघा या ठिकाणी त्यांनी 4.5चं विश्लेषण दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की 4.5 नुसार संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील म्हणजे काय, तर सदर उमेदवाराला ते तुम्हीच वाचा. ठीक आहे, थोडासा व्हिडिओची क्लॅरिटी थोडीशी वाढवा, कारण की हे पत्र थोडंसं मी याची PDFमध्ये कन्वर्ट केलं आणि त्याच्यामुळे त्याचे पिक्सेल थोडेसे कमी झालेले आहेत. कंत्राटी पद्धतीवर, त्याच्यानंतर बाह्यस्रोतामार्फत किंवा इतर अनुषंगिक मार्गाने संबंधित आस्थापना रुजू करून घेऊ शकतात. ठीक आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता या संदर्भामध्ये त्यांनी हे सुद्धा सांगितलं की विद्यावेतनसुद्धा या कार्यालयामार्फत किंवा या विभागामार्फत अदा करण्यात येणार नाही, म्हणजे कोणत्या आपल्या विभागामार्फत, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या मार्फत. तर याची नोंद आस्थापनेने घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण हे मुद्दा खूप महत्त्वाचा होता की 4.5 नुसार संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील म्हणजेच काय, तर सदर उमेदवारास कंत्राटी तत्वावर बाह्य स्रोतामार्फत आणि इतर अनुषंगिक मार्गाने संबंधित आस्थापना रुजू करून घेऊ शकतात. तर हा महत्त्वाचा, मला असं वाटतं की महत्त्वाचं एक्सप्लेनेशन आहे. या अनुषंगाने शासनाची निश्चितच इच्छा आहे, फक्त निधीची जी कमतरता आहे तर त्या संदर्भामध्ये आपण शासनाकडे पाठपुरावा करतो. या संदर्भामध्ये निश्चित निर्णय होईल असं मला वाटतं. आणखीनसुद्धा तुमचा डाऊट जर क्लिअर झाला नसेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवू शकता. विद्यार्थ्यांनी म्हटलं म्हणून आपण हा पुन्हा जो आहे तो व्हिडिओ म्हणजे हे जे पत्र आहे ते डिस्प्ले करत आहोत. खूप खूप धन्यवाद.